विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना कधी होऊ शकत नाहीये राजाची पूजा त्याच्या राज्यामध्ये होत असते परंतु विद्वानाची पूजा ही पूर्ण जगामध्ये होत असते त्यामुळं शिकत राहिलं पाहिजे नवीन नवीन स्किल रोज मी आय पी एस झालो त्यावेळेला तेवीस वर्षाचा होतो इतिहास बी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मराठी माध्यम एवढीच माझी पदवी होती मी एम एक्सटर्नल मुंबई विद्यापीठातून आय पी एस झाल्यानंतर एम ए कम्प्लीट केलं मी ट्रेनिंगला असताना मॅनेजमेंटची एम डी पी एम मॅनेजमेंटची म्हणजे एम बी इक्वेल पोलिस मॅनेजमेंटली दोन वर्षीची डिग्री उस्माना विद्यापीठ हैदराबादमधनं घेतली मी नांदेडला आणि लातूरला एस पी आणि ऍडिशनल एस पी असताना तिथं तीन वर्षाची एल एल बी कम्प्लीट केली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी मी औरंगाबादला आय जी होतो त्यावेळेला तिथं मी एल एल एम फर्स्ट इयर विद्यापीठात पहिला येऊन तिथं कम्प्लीट केलं दुसऱ्या वर्षासाठी मी इथं तुमच्या शिवाजी विद्यापीठात आपल्या ऍडमिशन घेतलेलं होतं पण अनेक म्हणजे विशेष करून कोरेगाव भीमाच्या याच्यानंतर मला परीक्षा द्यायला अभ्यास करायला आणि वेळ मिळाला नाही परीक्षा द्यायला त्यामुळे ते माझं राहून गेलं पण मी निश्चित कंप्लीट करणार त्यामुळे स्वतः शिकत राहायचं आहे न तेशा न दानम न ध्यानम न योगो न तपा ते मनुष्य रूपेन याचा अर्थ असा आहे की आपण जर अभ्यास करत नसेल ध्यास घेत नसेल दान करत नसेल शील भ्रष्ट करत असेल तर आपण या पृथ्वी तलावरचा भार आहोत मनुष्य रूपेन मृगश्चरंती मनुष्य रूपातले पशु आहोत कारण आपल्याला आयुष्य परमेश्वरानं दिलेलं आहे ते काहीतरी घडवण्यासाठी दिलेलं आहे ते ध्येय म्हणजे ठरवलं आणि मग तो प्रवास ठरवत थर्वा, ठरवत गेला आणि नंतर मग मुंबईला एसआयसीत जायचं एसआयसीत गेलो तर फ्रस्ट्रेशन असायचं कारण आपल्याला जमेल न जमेल पहिल्यांदाच विके अग्निहोत्रीचं इंडियन हिस्ट्री ऑफ रिलिम्स एक पुस्तक घेतलं एकाच पानावर जवळ जवळ मला वीस पंचवीस शब्द अडकले असतील माझी स्वतःची डिक्शनरी मी बनवली आणि त्यामध्ये अभ्यास करत गेलो पुस्तकं खूप कठीण म्हणजे तीन तीनशे रुपयाला रोमिला थापूरच्या त्यावेळेला था पुस्तक असायचं ती मला लायब्ररीत वाचून त्याचे नोट्स काढणं अशा पद्धतीने भूषण गगराणी सरांच्या नोट्स झेरॉक्स करून आम्ही त्यावेळेला वाचायचो नंतर आमच्या नोट्स मुलं पुढे वाचायला झेरॉक्स करून तर हे कल्चर एका इन्स्टिट्यूटमध्ये तयार होतं जे तुमच्या ठिकाणी या ठिकाणी बनलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं का सर्व्हिसमध्ये आहेच वाय वॉट इज द पर्पज हे सर्व्हिसमध्ये मान मरातं आणि स्टेटस या गोष्टी तुम्हाला मिळतात म्हणजे ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्यासाठी वेगळं काय कर मी ज्या वेळेला पत्राची पेटी घेऊन गेलो त्यावेळेला मुंबईमध्ये आमदार निवासात राहत होतो म्हणजे तिथं झोप पण लागायची नाही एवढे मच्छर चावायचे गावाकडनं आहेत नरके साहेबांच्या खोलीत सुद्धा येत असतील सगळे गावातले कार्यकर्ते त्या सगळ्या कॉजवेमध्ये काय काय बटाटा वडा तळलेली मिसळ खाऊन एवढे वास होत संध्याकाळी झोपच लागत नाही तर ते रात्री झोप लागायची नाही मग त्यावेळेला मग तिथल्या आय एस आय पी एस क्वार्टर्स बघून तिथं आम्ही सर्व क्वार्टर्समध्ये रूम शोधण्याचा प्रयत्न करतो दहा बाय दहाच्या त्यांच्या नोकऱ्यांसाठी तिथेही जागा मिळाली नव्हती तिथं फायव्ह स्टार हॉटेलच्या चहा स्वप्न शकत नव्हतं कारण खिशानं कधी दहा रुपयाच्या वरून राईस प्लेट खायची परवानगी दिली नाही तर अशा पद्धतीच्या वातावरणात त्यावेळेला मुंबईमध्ये डोकं चक्र व्हायचं संध्याकाळी जाऊन मरीन ड्राईव्हला डोळ्यातनं पाणी यायचं म्हणजे अरुणोदय नाव दिलेलं आहे ज्यावेळेला सूर्यास्त त्यावेळेला सूर्याकडे पाहत उद्याचा सूर्य कसा असेल उद्याच्या सूर्याच्या वेळेला मला ऊर्जा कशी मिळेल त्याचा अभ्यास करत त्याचा ध्यास घेत तो अभ्यास केला विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेने मी अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही माझी झोपडी जाळण्याचे झाले तर काय कावे जळेल झोपडी अशी आगती जलंत नाही वादे, खेटेल तुफान तरी वाट चाल तो मी अडखळणे पावलांना नाही येतात पण अड़खने मार्ग कड़ा मुश्किलों से कह दो अभी ठहरा नहीं हूं मैं मंजिल से कह दो अभी पहुंचा नहीं हूं कदमों को न बांध पाएगी मुसीबतों की जंजीरे रास्तों से जरा कह दो अभी भटका नहीं हूं मैं सबर का बांध टूट जाएगा तो फना करके रख दूंगा दुश्मन से जरा कह दो अभी गर्जा नहीं हूं मैं ते गरज न पाहिजे ते पाइजे आप हे सांगली सातारा कोल्हापूरच्या रक्तामध्ये आहे चॅलेंज द्यायचं आहे स्ट्रगल करायचं आहे द विनिंग हॉर्स डझन नो वाईट रन्स शर्यतीतला घोडा त्याला माहित नसते तो का धावतोय त्याला चटके फटके वेदना होत असतात त्यामुळे तो धावत असतो जीवन सुद्धा एक शर्यत आहे आणि परमेश्वर तुमच्या घोड्यावर बसून तुम्हाला फटके आणि चटके देतोय तुम्ही घोड्यात आणि जर ते चटक्याने फटक्याने त्या वेदना तुम्हाला होत असतील तर त्या परमेश्वराला वाटतं की तुम्ही शर्यत जिंकली पाहिजे ती शर्यत जिंकायची आहे आणि ध्येय उच्च आहे लो ए ध्येय उच्च ठेवायचं आयुष्य एकदाच मिळतं ते काय ऐंशी सत्तर जी काही वर्ष असतील आपल्याला तर मार्गक्रमण करत आहे समाजासाठी कारण हे तुम्ही काम करता इतका अभ्यास कशासाठी पंधरा सोळा चौदा बारा तास का अभ्यास करता कारण तुम्हाला फील्डमध्ये तसंच काम करावं लागतं आता गेल्या रविवारी साडेतीन वाजता चंद्रशेखर टाटा सन चेअरमन चेअरमॅन त्यांनी मला बोलवलं होतं मॅरेथॉनचं अल्ट्रा मॅरेथॉनला मी साडेतीन ते साडेसहा तीन तास मॅरेथॉन पस्तीस किलोमीटर कंप्लीट केली सव्वा तीन तासामध्ये ती धावून आलो माझा इन्स्पेक्शन मी रविवार का होता रविवार असताना मी माझं लोणावळा शहर पोलीस स्टेशनचं इन्स्पेक्शन कंप्लीट केलं दुपारच्या वेळेला बी आणि सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली साडेसात वाजले तिथं उज्ज्वल निगम साहेब मी एका कार्यक्रमात अतिथी होतो तो कार्यक्रम दहा वाजेपर्यंत चालला म्हणजे तुम्ही सकाळी साडेतीन पासन ते रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला बऱ्याचदा काम करावं लागतं एकूण साठ तास ताजमध्ये कंटिन्युअस डोक्याला झोप लागली किंवा डोळे तरवटलेत किंवा काय झालं तर कधी जीव जायला माहीत माहित नाहीये त्याच्यात सुद्धा प्रो ॲक्टिव्हली म्हणजे एक खूप छान नावाच्या चिनी युद्धशास्त्रज्ञांचे चार वाक्य आहेत की इफ यू नो सेल्फ अँड इफ यू नो युअर एनिमी यू नीड नॉट वरी अबाउट रिझल्ट ऑफ अंड्रेट बॅटर्स तुम्हाला स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल माहिती असेल तर शंभरच्या शंभर युद्धामध्ये तुमचा विजय निश्चित आहे जर स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल माहिती नसेल तर एका युद्धानंतर एक पराभव पचवावा लागेल आणि स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये तुम्ही सपाटून मार खाणार आहात त्यामुळे आपल्याला आपल्याबद्दल पूर्ण माहिती असली पाहिजे आणि आपण जे क्षेत्र जे चॅलेंज जे परीक्षा द्यायची ठरवलेलं आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती असली पाहिजे त्यामुळे ताजच्या अगोदर तिथे युद्ध का करू शकलो आम्ही कारण दीड महिना अगोदर जाऊन मी ताजचा खडानखडा अभ्यास केलेला होता इनपुट्स रोजच येत राहतात म्हणजे इनपुट आला ते खूप सिरियसली घेतलं त्याच्याबद्दल प्रधान कमिशननी आमची चौकशी केली पोलिस अधिकाऱ्यांची त्यांनी कौतुकाचे शब्द ते घेतले विश्वास नांगरे पाटील टूक द इनपुट्स व्हेरी सिरियसली आणि काय काय मेजर्स घेतले त्याचं इल्युस्ट्रेटिव्ह वर्णन त्यांनी रिपोर्टमध्ये केलेलं आहे कारण ते ज्यावेळेला इनपुट आलं ताज आणि इतर सहा प्लेसेस त्यावेळेला मी आठ नऊ तास त्या हॉटेलची रेखी केली तिथले दरवाजे खिडके स्प्रिंकल पौ। स्मोक डिटेक्टर्स तिथली सीसीटीव्ही कंट्रोल रूम तिची पिरीफिरल सिक्युरिटी याचा बारकाईनं अभ्यास केला दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस इलाबरेट इन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटला हॉटेलच्या दिल्या ज्यामध्ये स्पेसिफिक हे नॉर्थ कोट गेट आहे हे काच लावलेली आहे ते फोडून शकतात त्याच्यावर आयर्न ग्रिल लावा ते आयन ग्रिल लावायला काहीतरी एस आय आपल्या पुलासारखीच परिस्थिती तिथे ची परवानगी मिळाली नाही आणि तेच दरवाजा तोच एके फॉर्टी सेव्हनच्या बसनं फोडून अतिरेकी आतमध्ये आले सीसीटीव्हीला मॉनिटर कसा असला पाहिजे बाहेरच्या गेटवर मी चार कॉन्स्टेबल विथ एसएलआर रायफल लावलेले होते इशा इलॅबरेट मला त्या हॉटेलची माहिती होती त्यामुळे त्या टोपोग्राफीचा अभ्यास करत तिथे युद्ध करू शकलो पहिल्या दहा मिनिटात अतिरेकीने साधारण एकवीस माणसं मारलेली होती नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अतिरेकी घुसले आणि नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी मी माझा बॉडीगार्ड आतमध्ये घुसलो त्याला हे माहित होतं की शंभर टक्के आपला इथं मृत्यू आहे पन एक खूब छान शेर है कि दुनिया में मिल जाएंगे आशिक कई मगर वतन से खूब सूरत सनम नहीं होता सोने में लिपटकर नोटों में सिमटकर मरे हैं कई मगर तिरंगे से खूब सूरत कफन नहीं होता ते तिरंगे तला कफन पुनः ना मिलना है आप लोग हंस मिले जरा अपन दिता हुतात्मा जालो शहीद जालो तो हाथ कुड़ थरथर लाना मनात प्रश्न आलेना कि आप लोग अंगावर बुलेट ट्रूप जैकेट नाही आहे किंवा हातामध्ये पिस्टल आहे त्याच्या चाळीसच गोळ्या आहेत कारण प्रत्येक का अतिरेक्याकडे साडेसहाशे एके फोर्टी सेव्हनच्या गोळ्या डबल मॅगझिन सहा होते ग्रेनेड्स वीस ते पंचवीस होते ऍडिशनल पिस्टल ते राऊंड होते आणि आठ किलोचा आरडीएक्सचा बॉम्ब आणि एक दोन नव्हते चार अतिरेकांना आम्हाला ताशमध्ये फेस करावं लागलं आणि दहा वाजून तीन मिनिटांनी अगदी पंधरा मीटरच्या अंतरावर क्रिस्टल हॉलच्या बाहेर त्यांच्यावर फायरिंग केल्यामुळे ते क्रिस्टल हॉलमध्ये घुसले नाहीत कारण तिथं तीनशे ते, ते, तीन ते चारशे माणसं वाचवण्यात आमच्या त्या फायरिंगला यश मिळालं त्यामुळे राष्ट्रपतींचं शौर्य पदक आमच्या टीमला देण्यात आलं त्यामुळे हे प्रेझेन्स ऑफ समय समयसूचकता ठेवून ग्रिला वॉरफेअर जे छत्रपती शिवरायाने आपल्या सगळ्यांच्या रक्तामध्ये दिलेला आहे त्यांनी ते करत युद्ध करत बसलो पावणे तीन वाजेपर्यंत युद्ध पद नाही आमची टीम करू शकली पावणे तीनला मात्र त्यांनी आमचं लोकेशन उद्धव ग्रेनेड ब्लास्ट करून आमचा फ्लोअर पेटवला त्यामुळे आम्ही बाहेर पडल्यानंतर मात्र बस फायरमध्ये माझा बॉडीगार्ड त्याला तीन गोळ्या लागल्या राहुल शिंदे आपल्या सुलतानपूरचा जवान थ्री नॉट थ्री रायफल घेऊन माझ्यावर आलेला होता तो त्या ठिकाणी शहीद झाला त्यामुळं प्लॅनिंग आणि कशा पद्धतीनं मी माझ्या अधिकाऱ्यांना पंधरा ऑगस्ट दोन हजार आठ ला पत्र लिहिलेलं होतं की आपण हे बॉम्बस्फोटाच्या अतिरेकी हल्ल्याच्या बातम्या येतात अतिशय कॅज्युअल आणि कॅलस पद्धतीने घेतो पण आपली एक दिवस लांडगा आला रे आला अशी परिस्थिती राहिल्यास नवल होणार नाहीये त्यामुळे अमेरिकेमध्ये जशी ब्रोकन विंडो सिस्टम आहे की एकाची खिडकीची काच फुटली तरी तो अतिरेकी हल्ला आहे असं समजून पूर्ण रिहर्सल करून पूर्ण तयारीनिशी त्या हल्ल्याला सामोरे जायचं तशा पद्धतीने जर नाही केलं तर लांडगा आला खर पर्यंत खरंच माहिती आहे आपल्याला दहा लांडगे आले त्यांनी एकशे सहासष्ट निरपराध लोकांचे जीव घेतले अठरा अधिकारी करकरे कामटे साळसकर सा। यांच्यासारखे अधिकारी शहीद झाले असा कॉज आयुष्यामध्ये जे आहे त्या कविते मी जे इंटरव्ह्यूत कविता सांगितली होती तुम्हाला बऱ्याच जणांना माहित असेल लामांच्याची कविता त्यातल्या शेवटच्या ओळी खूप मोटिवेटिंग आहेत ती युद्धातल्या सैनिकाची कविता आहे त्याला शेवटच्या ओळी आहेत की आय विल बी ट्रू टू दॅट ग्लोरियस सेल्फ वेन माय हार्ट विल ले पीसफुल अँड खाम द वर्ल्ड विल बी बेटर फॉर दिस दॅट वन मॅन स्कॉन अँड कवर्ड विथ स्का स्टील स्ट्रो विथ इज लास्ट ऑन्स ऑफ क्रेश टू रीच दॅट अनरिचेबल स्टार त्या युद्धातल्या सैनिकाला अंगावर जखमा आहेत त्याचं काही घेणं देणं नसतं त्याला तो शब्द की या जवानानं देशासाठी प्राणाची आहुती दिली तो महत्वाचा असतो आयुष्यातलं कॉज मला समाजासाठी काहीतरी द्यायचं आहे छत्रपती शिवरायांनी कनेरगडाच्या लढाईमध्ये रामजी पांगेरा नावाचा जवान त्यांचा मावळा शहीद झाला त्यावेळेला त्याच्या घरी गेलेले होते आणि जाताना सोन्याच्या मुद्रा घेऊन गेलेले होते त्याला रामजी पांगेराचे वडील काय म्हटले अहो रामजी गेला संपला पैसे कशा पाहिजे ते स्वराज्यासाठी गेला ते नशीब दुसऱ्या कोणाला येते का माझ्या पोराला जे आलेलं आहे ते आणि मला काय देत आहे पैसे या मोहरा मीच तुम्हाला काहीतरी देऊ इच्छितो त्याला नाही म्हणू नका आणि त्यांनी हात मारली जो सोळा वर्षाचा शेतात राबणारा त्यांचा दुसरा रामजीचा छोटा भाऊ होता त्याला बोलून घेतलं त्याचा हात घेतला आणि छत्रपती शिवरायांच्या हातामध्ये दिला आणि म्हणाला याला घेऊन जावा पण स्वराज्यासाठी काम आलं तर माझं आयुष्य धन्य झाला असं मी समजेल <laughs> हे समाजासाठी आपण काहीतरी देणे लावतो छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या दिवशी मी त्या डॉल्बीवर नाचणार का मी दारू पिणार का तू गणपती जो चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिष्ठात आहे त्याच्यासमोर अंगळ वंगळ उंगळ वाढणं नाचणार काय मिळणार आहे मला मी कारण याच्या विरोध का केला डॉल्बी सिस्टमचा कारण त्याच्याशी व्यसनाचं खूप जवळचं नातं आहे हे म्युझिक दारू पिल्याशिवाय किंवा ड्रग्ज घेतल्याशिवाय आपण ऐकूच शकत नाहीये हे पब आणि डिस्कोज मध्ये वाजवलं जाणारं म्युझिक आहे जे बाहेर आपण भिंती उभा करून वाचतो त्याला अर्थक्वेक इफेक्ट किंवा टनल इफेक्ट म्हणतात सर्वसामान्य माणसानं काना ऐकलं तर त्याची ऐकण्याची शक्ती कमी होते गरोदर स्त्रियांना बाळाला तिच्या वृद्ध माणसांना झटके येतात आणि ते आम्हाला तरुणाईला वाटतं की हेच काहीतरी विश्व आहे मग त्यातनं मोर्चे निघतात आंदोलन होतात मी त्याच्याबद्दल काय बोलत नाही आता कोल्हापूरकर लगेच कृती समिती घेऊन येतात मी ते <laughs> हेल्मेट सुरू केलं रोज दहा माणसं कामावर जातात आणि परत येत नाही माझ्या रेंज मध्ये मा माझ्या पाच जिल्ह्यामध्ये मा आणि त्यातले ऐंशी टक्के हेल्मेट शिवाय मोटरसायकलवर जाणारे तरुण आहेत ते मरत आहेत रोज नरके साहेबांनी मला पाठिंबा दिला कारण त्याच्या वडिलांच्या बद्दल त्यांनी मला सांगितलं ते रोज दहा लोक का तरुण कामावर जाताना परत नाही रोजची संख्या आहे एक आपल्याला माहित आहे दारू पिऊन कशा पद्धतीने गाडी खाली गेली की तेरा म्हणजे ज्या छोट्या बाळाचा जन्म साजरा करण्यासाठी गेले तोच मुलगा निघून जातो आणि अशा डेथ्स रोज ते सत्तावीसशे डेथ गेल्या वर्षी झाल्या माझ्या रेंजमध्ये पाच जिल्ह्यामध्ये त्यामुळे काय हे सामाजिक भान शिस्त लावण्यासाठी म्हणून अवेअरनेसवर मी फोकस दिला आणि यावेळेला बेचाळीस हजार युवक आणि युवतींना पोलीस रिलेटेड सब्जेक्टवर बोलायला लावलं पाच जिल्ह्यामध्ये गेले दोन महिने युथ पार्लमेंटच्या नावानं खूप चांगली स्पर्धा झाली जसं क्लोजिंग सी एम साहेब आणि अक्षय कुमारला मी बोलवलेलो खूप सुंदर कार्यक्रम झाला की ज्यामध्ये पोलीस रिलेटेड सोशल मीडिया मीडियाचा मिसयूज सोशल मीडियावर ते दगड घेतलेली दहा बारा वर्षाची पोरं फिरताना या समाजाच्या माणसाने गेलं मग याच डोकं मी फोडणार यालाच मारून टाकणार असे व्हिडिओज व्हायरल होतात जातीय तणाव वाढतात महापुरुषांबद्दल अपशब्द बोलतात त्याच्यातनं जातीय तणाव वाढतात दंगली होतात आम्ही बघायची भूमिका घ्यायची का फंडामेंटलिझम लेफ्ट विंग extremism, parochialism, regionalism, linguism, किती isms ने आपल्याला पोखरून काढलेलं आहे नक्षलिझम त्या इझमच्या संदर्भात बोलायला लावलं ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये समाजाची भूमिका काय असू शकते ड्रग्स अब्यूज आणि त्यातनं व्यसनाधीनता कशी वाढते लहान मुलांच्यावर आणि महिलांच्यावर होणाऱ्या लैंगिक का अत्याचार कारण सात हजार पाचशे साठ रेपच्या केसेस गेल्या पाच वर्षात झाल्या त्यातल्या तीस टक्के तेवीसशे तीस या चौदा ते अठरा वयोगटातल्या मुली आहेत ते तीस टक्के या चार वर्षातल्याच मुली या विक्टीम होत आहेत आमचे डोळे कधी उघडणार या मुलींना सांभाळणं हे आमचं काम नाही आहे का त्या वयामध्ये ते क्रुशियल एज की ज्यामध्ये चांगलं तर करायचं खूप चांगलं आपण करू शकतो आणि वाईट वंगाळ व्यसन लागलं तर वाईट वंगाळ आयुष्याचं मातेर होतं तरुण पण खोड चुका करण्यात प्रौढत्व संघर्ष करण्यात आणि म्हातार पण पश्चाताप करण्यात निघून जातं दिस इज लाईफ त्या वयामध्ये त्या मुलांना पालकांच्या मधकडून घडणारे ज्युवेनॅलिक्वन्सी ज्युवेनॅल क्राईम मध्ये आपण दोन नंबर आहोत देशामध्ये त्यात रेप मर्डर्स मध्ये अव्वल आहोत या युवकांना छोट्या छोट्या कारणावर ना त्या कुठल्या तरी गांधी मैदानावर एकदम तलवारीनं गळाच कापून टाकला बघण्यावरनं थुकण्यावरनं आम्ही एकमेकांची जीव घेतो तर ही आम्ही जे परंपरा सांगतो शाहू फुले आंबेडकरांची छत्रपती शिवरायांच्या विचाराची त्या विचारधारेमध्ये जी काही वाईट लागत आहेत ती सगळ्यांनी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आणि कलेक्टिव्ह कॉन्शियन्स हे खूप महत्वाचं आहे त्यामुळे समाजात एक प्रेशर ग्रुप्स तयार झाले पाहिजे मी आता आय जी एम एस पी नाही आहे माझा रोल खूप स्पेसिफिक आहे माझा सुपरविजनचा रोल आहे त्यामुळे मी प्रत्येक जिल्ह्यात या ठराविक गोष्टी केल्या इथलं ऑर्गनाईज क्राईमच्या कंबरनं मोडून काढल्या आणि त्र्याहत्तर गँगवरती आम्ही गेल्या दीड वर्षामध्ये मोकाची कारवाई केली एक्स्टेंडमेंट मध्ये पहिल्यांदा पंचावन्न खाली जवळजवळ चौदाशे क्रिमिनलला तडीपार करण्यात यश पोलिसांना मिळालं पण हे मेजर गुन्हे पण स्ट्रीट क्राईम रस्त्यावरची सुरक्षित याच्यासाठी आपण सगळ्यांनी उभा राहणं गरजेचं आहे कारण मी आता परवा इन्स्पेक्शन पुण्याचं करत होतो मला लक्षात आलं चाकण सारखं पोलीस स्टेशन जिथं इंडस्ट्री आहे कामगारांचा प्रॉब्लेम आहे तिथं सत्तावन्नच कर्मचारी म्हणजे पाच कॉन्स्टेबल फक्त ट्रॅफिकला देऊ शकतो मग ट्रॅफिकची जबाबदारी आपण काय घेऊ शकणार नाही नाईट राऊंडमध्ये ग्रामरक्षा दल म्हणून आपण का पुढे येऊ शकणार नाही प्रत्येक गावानं कॉर्पस बनवून दोन गावातले एक सर्व्हिसमॅन असतील किंवा दोन जवान असतील त्यांना दोन वेपनची लायसन आपण देऊ ना ट्वेल्व्ह बोर्सची त्या गावाची सुरक्षितता त्यांनीच करायची दहा महिलांनी पुढे यायचं दहा हजार दारूच्या केसेस आम्ही गेलेले आणि त्यातल्या चार केसेसमध्ये कन्व्हिक्शन मिळालेलं आहे म्हणजे हे सगळं कागदोपत्री आहे का त्या केसेस कधी कन्व्हिक्ट होणार ज्याला सर्वसामान्य माणूस साक्षीदार म्हणून आमच्या पुढे येईल कोणी साक्षीदार व्हायला तयार होत नाहीये माणूस रक्तात ना पाहून सुद्धा आम्ही पोलीस कंट्रोल रूमला फोन करत नाही कशाला डोक्याला त्रास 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 होत असेल पण घेणं आमची जबाबदारी नाही का कुठेतरी मी कोळी ओळी वाचलेला होत्या की तुम्हारे घर के एक कमरे में आग लगी हो तो दुसरे कमरे में सो सकते हो क्या यदि तुम्हारे घर के एक कमरे में लाश सड रही हो तो दूसरे कमरे में तुम गा सकते हो क्या यदि इस सवाल का जबाब हा है बिकॉज यू आर द नेक्स्ट तुझा पुढे मृत्यू होणार आहे तू त्या रक्ताच्या थरोड्यात पडणार आहेस तू कधी होणार तुझे कान आणि डोळे कधी उघडे करणार ही सोशल कमिटमेंट आम्ही कधी घेणार आहे